नमस्कार, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर मी आता India मधून अमेरिकेत आलेली आहे आणि ह्या बॅगमध्ये काय आहे ते पाहूया आपण आता. मी काय काय आणलं आहे India मधून ते मी तुम्हाला दाखवते. हो. हे बघा, साडी ही मला गिफ्ट मिळालेली आहे. ही एक अजून एक साडी, ही पण मला गिफ्ट मिळालेली आहे. आणि हे सांगा बघू काय ओळखता येतं का तुम्हाला? आकाशकंदील स्टार. मी तुम्हाला हे नंतर ओपन करून दाखवेल. दोन आणलेत पुढच्या वर्षीसाठी, कारण अमेरिकेमध्ये काही मिळत नाही असे. तर अमेरिकेमध्ये काही मिळत नाहीत म्हणून मी आणलेत. वाती आता आपल्याला लागतात देवासाठी. आणि ही इथे घेतलेली पॅन्ट, हिला मी अल्टर करून आणले भारतात जाऊन. खूप मोठी होती ही, नवीनच आहे, वापरलेली नाही आहे. तर अल्टर करण्यासाठी मी भारतात घेऊन गेले, तर मी ती करून आणली. हे बघा, हा ड्रेस, हा सिंगल पीस आहे. हे बघा, हा असा आहे. आवडला का तुम्हाला? हा माझ्या लहान बहिणीने मला घेतलेला आहे. कसा वाटला? तर हा सुद्धा मला गिफ्ट मिळालेला आहे. ही साडी ही मी विकत घेतलेली आहे. त्याच्यावरचं ब्लाऊज पण मी शिवून आणलंय सिंपल. हे बघा, गोल गळ्याचं, नेसल्यावर खूप छान दिसते. मी नीलच्या वाढदिवसाला मी तिथे ही नेसलेली. तुम्ही जर नीलच्या वाढदिवसाचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. हा एक कॉट सेट, हे बघा, हा असा आहे. याचा शॉर्ट टॉप असतो आणि ही पॅन्ट, याला कॉट सेट म्हणतात. हे बघा, तर हा माझ्या मोठ्या बहिणीने घेतलेला आहे. ती राजस्थानला फिरायला गेली होती, तिथून तो तिने आणलेला माझ्यासाठी. कसं वाटलं तुम्हाला हा ड्रेस? आवडला का? नक्की सांगा. हा एक कॉट सेट घेतला मी. हे बघा, हा असा आहे. हा मी स्वतः विकत घेतलाय माझ्यासाठी. कशी वाटली डिझाईन? आवडली का तुम्हाला? नक्की सांगा. आणि हा टॉप हे बघा, हा असा आहे. आवडला का? हा बार्गेनिंग करून मला 350 रुपयाला मिळालेला आहे. किती? फक्त 350 रुपयाला. आणि खूपच छान दिसतो घातल्यानंतर. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. हा तर माझा नाईट ड्रेस. हे ब्लाऊज हे आधीच शिवलेले मी. ही एक साडी, ही पण मला गिफ्ट मिळालेली आहे. मला दिसतंय ना इकडे सरकू ना. कशी वाटली तुम्हाला ही साडी? छान आहे. ही अजून एक साडी, ही सासरच्यांनी घेतलेली, माझ्या चॉईसची. याच्या आतमध्ये हे बघा काय आणले. हे दाराला लावायचं तोरण आणले पुढच्या वर्षीसाठी. हे बघा, हे असं आहे. आवडलं का तुम्हाला? छान आहे. हे आईने पण असंच घेतलं आणि मोठ्या बहिणीसाठी पण असंच घेतलं सेम. आणि हा सांगा बघू काय, हा महालक्ष्मीचा ड्रेस. अजून एक साडी, ही पण सासरच्यांनी घेतली माझ्या चॉईसची. बघा, त्याचं ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. बघा, हे असं आहे. आवडलं तुम्हाला? आवडली डिझाईन? आणि आता लांब बाह्यांची फॅशन चालू म्हणून लांब बाह्यांचं शिवलंय.
हा नाईट ड्रेस, हे बघा, सिल्कचा आहे. हे बघा, कसा वाटला तुम्हाला हा ड्रेस? नाईट ड्रेस आवडला का? मला तर खूप आवडला आहे. हा एक घेतला. हे बघा, अजून एक साडी, ही सुद्धा सासरच्यांनी घेतलेली आहे माझ्या चॉईसची. कशी वाटली तुम्हाला? आवडली का? हा ड्रेस तुम्ही बघितला असेल माझ्या व्हिडिओमध्ये. हा ड्रेस मी इथून भारतात गेले तेव्हा घेतलेला, बघितला असेल. हा हा असा आहे. त्याची ओढणी मात्र खूप मोठी आहे आणि पॅन्ट ही अशी. अजून एक साडी, हो साडीच आहे. ही माझ्या मावशीने मला घेतली. आणि हे चहा साखरेसाठी डब्बे आणलेत स्टीलचे. आवडले का? आधी पण मी दोन घेतलेले, ते धीरज आणि ते आले ना तेव्हा त्यांच्यासोबत पाठवलेले. आणि याच्यात तर हे असं निघणार नाही, कात्री पाहिजे आपल्याला बहुतेक.
तुम्हाला मी नंतर दाखवते. हे काय शबनम, हे बघा, हे मावशीने भरपूर शिवून दिलेत सगळ्यांना. आईला मी म्हणाले मला नको, एकच बस. इथे याचा काय वापर करणार आहे मी अमेरिकेत माहीत नाही. कशी वाटली? मावशीने सगळ्या ह्या शिवून घेतल्यात कापड देऊन, अगदी रेडीमेड सारखी, हो की नाही? ही बघा, ही पर्स, ही पण मला गिफ्ट मिळाली. आता हे कानातले, याच्यात भरपूर आणलेत मी कानातले. हे बघा, मी तुम्हाला नंतर दाखवेल. अच्छा, याच्यात काय बघूया. हे बघा, हा हार कसं वाटलं तुम्हाला? आवडला का? हे बघा, छान आहे ना? ओके, हे बघा, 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 अजून एक शबनम. हे बघा, अजून एक शबनम निघाली.
हा क्रॉप टॉप घेतला मी. हे बघा असा आहे. हा कितीचा आहे माहिती आहे? 1600 रुपयाचा. महाग वाटतो ना, पण तुम्ही मॉलमध्ये गेला ना की महागच मिळतं. याच्यावर किंमत पण आहे. कसं वाटलं? आवडलं? Crop top. Diary diary diary. हे ब्लाऊज पीस, हे पण ओटीमध्ये मिळालेले आहेत. आता ह्या बॉक्समध्ये काय बघू? बँगल्स. हे बघा, यात हे तोरण आवडलं का तुम्हाला? हे बघा, हे नंतर परत दाखवेल. हे खराब होऊ नये म्हणून मी बॉक्समध्ये आणले, तुटण्याची शक्यता नसते. हे बघा, हा एक बटवा, हा माझ्या मावस बहिणीने मला दिला. कसा वाटला? आवडला का? छान आहे ना? मला तर खूप आवडला. हे बघा काय आणले, स्पून आणलेत. माझ्याकडे जे स्पून होते ते बरेच खराब झालेले, त्यामुळे मी आणले. धीरजजवळ पण पाठवले होते ते लहान साईज, तर अगस्त्य म्हणे मम्मा हे काय बेबीचे, म्हणून मी आता हे मोठे आणले. अर्धा अर्धा डझन, एक डझन इथे. कसे वाटले? हेवी आहेत, छान आहेत. हे कितीला मिळाले मला? हे 250चे 6.
हे बघा वाती, बघा अगरबत्तीचं घर, म्हणजे ते आपण अगरबत्ती लावले की त्याची जी राख आहे ती पण यात पडेल. छान आहे. बघा वाकडी झाली थोडीशी. हे बघा लक्ष्मीचे छापे, लक्ष्मीचा छापा आणि रांगोळी काढण्याची बॉटल. हे तर टॉप माझंच आहे, आधीचंच आहे. हे पण आधीचंच टॉप आहे. हा एक इथून घेऊन गेले होते. आता काही नाही दाखवण्यासारखं. हे बघा, हे पण आणलं मी. लेस, नाडी म्हणतात त्याला, लेस म्हणतात. इथे ठेवूया. आणि हा माझा सिंगल पीस, हा मी एकदा घातला फक्त भारतात. आहे का काही दाखवण्यासारखं अजून? हे बघा ब्लाऊज शिवून आणलेत मी. पप्पाही घेतली. हे बघा आणि गोल गळा शिवलाय. कसं काय त्याला डिझाईन सांगितली होती, त्याने गोलच शिवलाय. हे बघा यालाही डिझाईन. आवडले का? हे ते इथूनच घेऊन गेलेले प्लॅस्टिकच्या बॅग्स आहेत त्या पॅक करण्यासाठी.
ही माळ. बाकी काही नाही दाखवण्यासारखं. हे ब्लाऊज ब्लॅक अँड व्हाईट इथूनच घेऊन गेले होते मी. हे बघा, हा लोटा. आईला म्हटलं मला नको, पण तरी पण दिला आईने. हां, अजून चमचे. हे बघा, हे सूपसाठी आणलेत चमचे. आवडले का? हे बघा, लक्ष्मीचे पावलं. हे एक, याच्यात रांगोळी भरली की हे असं काढायचं. डब्बी, ही अशी डब्बी आली आणि ही सेपरेट. माईक, पण याचा काही वापर झालाच नाही. हा $900चा मी घेतला, 900 की $950चा, एकदाही वापर केला नाही. हे बघा. हा माझा टॉप इथलाच आहे, इथून मी तिकडे नेला होता. ही पॅन्ट पण एकदा पण घातली नाही, पण ही पण मी घेऊन गेले होते घालण्यासाठी, घातलीच नाही. ही टोपी घालण्यासाठी, प्लेनमध्ये खूप थंडी वाजते म्हणून मी घेऊन गेलेले. हे बघा, पोळींसाठी हे कापड आणले मी, रुमाल पोळींच्या डब्यामध्ये ठेवण्यासाठी. हे बघा, देवासाठी कापड आणलंय लाल.
हे ब्लाऊज येत नाही का, तुम्हाला दाखवलेच. बाकी आता हे काय दाखवायचं, <laughs> हेच गारमेंट्स आहे माझे. हे स्ट्रेचेबल, हे सिंगल पीस घातला की त्याच्या खाली घालायचं. हे पण मी इथूनच घेऊन गेले होते. वाटली तुम्हाला ही शॉपिंग आवडली का? नक्की सांगा. कशा वाटल्या तुम्हाला ह्या साड्या आणि बाकीच्या वस्तू आवडल्या का? तर आवडल्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.